आज आपण बनवणार आहोत मे बारीक मेथीची भाजी. ही मेथीची भाजी अशी असते आणि त्याच्यासाठी इंग्रेडियंट्स लागणार आहे कांदा, लसूण, मिरची आणि ओला खोबरा, म्हणजे आपल्या कोकणी पद्धतीत वापरला जाणारा प्रत्येक पदार्थामध्ये यूज करणारा खोबरा, ओला खोबरा. कट करा. आता आपण मेथीची भाजी बनवायला चाल सुरुवात करतो. प्रथम तेल टाकू आपण, त्यानंतर प्रथम तेल टाकले आपण, त्याच्यानंतर ठेचलेलं लसूण आणि हिरवी मिरची. आणि त्यानंतर कांदा टाकायचा आहे. कांदा ब्राऊन होईपर्यंत हे करून घ्यायचा, ब्राउनिश कलर यायला पाहिजे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये मेथी टाकणार आहे. त्यानंतर टाकणार आहे आपण मेथी, बारीक मेथी, आणि अशी एकजीव करून घ्यायची व्यवस्थित. त्याच्यानंतर वाफेवर शिजवायची. एकजीव केल्यानंतर वाफेवर ती मस्त मऊ होते. त्याच्यानंतर झाकण ठेवून द्यायचं, त्यानंतर मीठ टाकायचं. आता झाकण काढलेलं आहे, त्यानंतर पाच मिनिटांनी झाकण काढलंय मी. त्यानंतर थोडीशी हळद टाकायची आणि परत एकजीव करून घ्यायचंय. सॉफ्ट होते ती आपोआप, तरी पण थोडं व्यवस्थित वाफेवर शिजवून घ्यायचं. दहा मिनिटं अजून आपण झाकण ठेवून वाफ काढूया. परत दहा मिनिटं झालेली आहेत, थोडा परत मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं पाच मिनिटं ठेवायचं, झाकण ठेवून परत वाफ काढायची. थांबा, आता मी परत हे चालू करतो.
आता आपण मेन इंग्रेडियंट टाकू, ते म्हणजे आपला ओला खोबरा, कोकणातल्या लोकांचा फेवरेट. त्याशिवाय आपलं जेवण अपूर्ण आहे. मस्त वास सुटलेला आहे. तुम्ही पण बनवा आणि मला पण सांगा कशी झाली आहे तुम्ही घरी बनवून. थोडं फक्त आता एक मिनटं वाफ काढायची आणि झाकण ठेवून द्यायचं, मग आपली भाजी रेडी आहे. आता आपण मीठ टाकणार आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आणि मिक्स करून घ्यायची परत. आणि आपली भाजी आणि आपली भाजी रेडी आहे. मीठ टाकल्यावर चवीनुसार मीठ टाकायचं. कोकणी स्टाईल मेथीची भाजी रेडी.